नमस्कार. आजपासून आपण श्री भास्कर अनंत लिमये लिखित सद्गुरू श्री ब्रह्मानंद महाराज यांचे चरित्र वाचायला घेतो आहोत. लेखकाचे हृद्गत. वाचक हो, प्रथम मला प्रांजलपणे हे नमूद केले पाहिजे की जरी लेखक थोडासा शिकलेला असला तरी तो यथार्थाने सुविद्य नाही. श्री गुरूंच्या चरित्रासारख्या गहन व आध्यात्मिक विषयावर लिहिण्याची माझी पात्रता नाही. पण मी हे धाडस का केले असा साहजिकच प्रश्न उपस्थित होतो. त्याचेच या हृद्गतात निराकरण करण्याचा विचार आहे. माझे वडील सांगली संस्थानात पोलीस सब इन्स्पेक्टर होते. ते एकोणीसशे नऊ एकोणीसशे दहा साली सांगली संस्थानातील शिरहट्टी तालुक्यास कामावर असताना श्री ब्रह्मानंद गुरूंचा मुक्काम व्यंकटपुरास होता. श्री व्यंकटेश देवालयाच्या जीर्णोद्धाराचे काम चालू होते. श्री ब्रह्मानंद गुरूच्या महिम्याच्या प्रभावाने आकर्षिले जाऊन वडिलांनी त्यांचा अनुग्रह घेतला. त्यावेळी श्री ब्रह्मानंद गुरु शिरहट्टीस आमच्या राहते घरी बिराडी आले होते. त्यावेळी मला त्यांचे प्रथम दर्शन घडले व मी त्यांची पूजा केल्याचेही मला आठवते. तेव्हा माझे वय सहा असल्याने जरी मला फारसे कळत नव्हते तरी मला त्यांची ओढ तेव्हापासून लागली. पुढे एकोणीसशे बारा साली वडील सांगली संस्थानच्या मंगळवेढे तालुक्यास कामावर असताना श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा मुक्काम चार महिने पंढरपुरात होता. श्री गुरुही त्यावेळी तेथेच होते. पंढरपूर मंगळवेढे यामध्ये चौदा मैलाचे अंतर आहे. जरी त्यावेळी भाडोत्री मोटार वाहनाची सोय नव्हती तरी आम्ही दर शनिवारी बैलगाडीने तेथे मुक्कामास जात असू व सोमवारी मंगळवेढ्यास परत जात असू. म्हणजे आठवड्यातून तीन दिवस आम्हास श्री महाराजांच्या व श्री गुरूंच्या दर्शनाचा लाभ सतत चार महिने मिळत होता. त्यावेळेपर्यंत माझे उपनयन झाले होते. एके दिवशी श्रीमन महाराजांचे दर्शन घेऊन मी त्यांच्यापुढे उभा असता श्रीमन महाराजांनी मला माझे नाव विचारून, तुला एक पुस्तक दिले तर तू पाठ करशील का, असा प्रश्न केला. मी होय म्हणताच त्यांनी आपल्या शिष्याकडून एक छोटेसे पुस्तक आणवले व ते आपल्या हाताने मला दिले. मी ते घेतले, त्यांना नमस्कार केला व ते उघडून पाहिले. ती रामहृदयाची पोथी होती, पण भाषा संस्कृत असल्याने मी महाराजांना म्हणालो, महाराज हे संस्कृत आहे, मला कसे येईल म्हणून विचारले. त्यावर त्यांनी त्यांच्या पाठीमागच्या बाजूस असलेल्या एका खोलीकडे बोट केले व त्या खोलीत ब्रह्मानंद बसला आहे, त्याच्याकडे जा, तो तुला सांगेल असे सांगितले. लागलीच मी त्यांच्याकडे गेलो. ब्रह्मानंद गुरूंना मुले फार फार प्रिय असत. त्यांनी मला आत बोलावून आपल्याजवळ बसवून घेतलं व काय म्हणून विचारलं. मी त्यांना ते पुस्तक दाखवून श्री महाराजांनी तुमच्याकडे जाण्यास सांगितले आहे वगैरे सांगताच त्यांनी स्वतः मला त्या पोथीची संथा दिली. एकंदर त्यांनी तीनदा संथा दिली. नंतर माझ्याकडून वाचून घेतले व जा, आता तुला ते येईल म्हणून सांगितलं. अशा तऱ्हेने श्री ब्रह्मानंद गुरूंचा तेव्हापासून मी शिष्य बनलो.
मी आपल्याला त्यांचा अनुग्रहित असे मानू लागलो. त्या खेपेस गावी परत जाताच मी त्या पुस्तकाचा पिच्छा पुरवला आणि ते पाठ करून टाकले. आठ दिवसांनी पुन्हा पंढरपुरी गेल्यावेळी श्रीमन महाराजांच्या दर्शनाला गेलो. पायावर डोके ठेवून उभा राहिलो तो श्रीमन महाराजांनी, बाळ, मागच्या खेपेस दिलेले पुस्तक पाठ केलेस का म्हणून मला विचारले. मी होय म्हणताच त्यांनी म्हणून दाखवण्यास सांगितलं. मी न अडखळता म्हणून दाखवलं. श्री महाराजांनी हे आंघोळ करताच रोज म्हणत जा म्हणून मला सांगितलं आणि आता आणखी एक पुस्तक देतो, तेही पाठ कर म्हणून सांगितलं आणि मला आणखी एक पुस्तक दिलं. ती पोथी विष्णू सहस्रनामाची होती. तीही संस्कृत होती, पण श्री गुरूंकडे जाऊन त्याची संथा मी घेतली नाही. का घेतली नाही हे समजत नाही. अभागी म्हणून घेतली नाही की ही पाठ होताच पुन्हा दुसरे काही पाठ करायला सांगतील या भीतीने घेतली नाही, सांगता येत नाही. घेतली नाही हे खरे व ते पदरात पडायचे नव्हते म्हणूनच की काय श्रीमन महाराजांनीही विष्णू सहस्रनाम तुझे पाठ झाले का, करत असतोस की नाही हे कधी विचारले नाही. मीही ते एकोणीसशे बासष्ट सालापर्यंत म्हणजे पुरी पन्नास वर्षे होईपर्यंत ते पाठ केलं नाही. हीच माझी आणि श्री महाराजांची अखेरची भेट. मात्र श्री विष्णू सहस्रनाम पाठ व्हायचे आहे याची जाणीव वरचेवर होत असे. मधून मधून मी ते पाठ करण्यास सुरू करीत असे. चार आठ दिवसाच्या प्रयत्नानंतर ते जे मागे पडे ते पुन्हा कित्येक वर्षे मागे पडे. पण एकोणीसशे बासष्ट साली ती वेळ आली व रोज एकदा पोथीवरून वाचायचा मी परिपाठ ठेवला. या योगे ते आपोआप पाठ झालं. त्याच वर्षी गोंदवल्याला जाऊन श्रीमन महाराजांच्या समाधीपुढे बसून मी त्यांना ते म्हणून दाखवलं. त्यावेळी मला मानसिक समाधान किती झालं ते माझं मलाच ठाऊक. त्यानंतर एकोणीसशे सोळा साली व एकोणीसशे सतरा साली श्री गुरूंनी तेरदळात श्री दत्त मंदिरात जे रामनामाचे सप्त केले त्यावेळी जमखंडीहून त्यांच्या दर्शनास मी गेलो होतो. त्यांच्या व्यक्तिमत्वाचा त्यावेळी मला जरा कळू लागले असल्याने माझ्यावर प्रभाव पडला आणि मी अनुग्रह न घेताच माळ घेऊन जपही करू लागलो. एकोणीसशे अठरा साली मी सांगली हायस्कूलमध्ये शिकत असताना टायफॉईडने बेचाळीस दिवस आजारी होतो. माझ्या जीविताची सर्वांनी आशा सोडली होती. वडिलांनी मनाने गुरूंवर साकडे घातले. मुलगा आजारातून उठला तर मी रामनामाचा सप्ताह करीन असे मागून घेतले. श्री गुरूंनी साकडे निवारण केले. मी बरा झालो आणि तत्प्रित्यर्थ आमच्या घरी पहिला सप्ताह झाला. आणि तेव्हापासून एकोणीसशे तेहतीस अखेर वडील हयात असेपर्यंत दर साल आमच्या घरी रामनाम सप्ताह अत्यंत थाटाने होत असे. श्री गुरूंनी मला वाचवलं या विश्वासाने श्री गुरूंवर माझी दृढ श्रद्धा बसली. मी आषाढी एकादशीस आजारी पडलो तो श्रावण अखेर अखेर बरा झालो. श्री गुरूंच्या दर्शनाची ओढ लागली होती, पण शिरगट्टीला जाण्यासारखी अंगात ताकद नव्हती. ते या भागात येतील तेव्हा जायचं असं ठरवलं.
भाद्रपद मासी ते कालवडास आल्याचे कळले नाही. कळले ते एकदम त्यांनी समाधी घेतल्याचेच कळले. इच्छा मनातच राहून गेली. पुढे समाधीस्थानी वडिलांनी घुमटी बांधली आणि सभामंडपावर पत्रे घातले हे त्यांच्या व इतरांच्या तोंडून जेव्हा ऐकलं तेव्हापासून श्री गुरूंच्या बाबतीत आपल्याला काय काय करता येईल, काहीतरी करावं असं सारखं मनात येईल, पण काय ते मात्र समजत नसे. प्रत्येक आराधनोत्सवास वडील नवबागेत अगर व्यंकटपुरास जात असत. अखेर वडिलांच्या पश्चात तीच प्रथा मी चालू ठेवली. पुढे एकोणीसशे बावन्न साली ऐच्छिक पेन्शन घेतल्यावर श्रीमंत आप्पासाहेब पटवर्धन निवर्तल्यावर नवे पंचमंडळ जेव्हा अनधिकृतपणे निवडण्यात आले त्यात माझीही नियुक्ती झाली. त्यामुळे आराधनोत्सवास मला सुरुवातीपासून शेवटपर्यंत राहावे लागू लागले व मी राहूही लागलो. एकदा अनंत आत्माराम कुलकर्णी यांचं मी कित्येक वर्ष झाली हजार रुपये देण्यास तयार आहे, माझ्या नावची खोली बांधून देण्याचे कोणीच मनावर घेत नाही असे उद्गार कानावर आले. ते आवाहन मी स्वीकारलं आणि दोन महिने नवबागेत मुक्काम टाकून एक प्रशस्त हवेशीर सर्व सोयींनी युक्त अशी खोली तयार करून घेतली आणि अनंत आत्माराम यांना ती दाखवली. त्यांना अत्यंत समाधान झालं. त्याचा परिणाम असा झाला की ही नवी पंचमंडळी अंगावर घेऊन काम करतात, पैसे दिले की काम पूर्ण होते असा विश्वास निर्माण झाला आणि भक्तमंडळी पुढे येऊ लागली. त्यानंतर आता तेथे चार खोल्या झाल्या आहेत. विश्वास निर्माण झाला म्हणण्याचं कारण एवढंच की दोनशे पन्नास तीनशे रुपयात खोल्या ज्यावेळी होत होत्या त्यावेळी काही लोकांनी पैसे देऊ करून देखील खोल्या झाल्या नाहीत. एकोणीसशे अठ्ठावन्न साली काही तात्यासाहेब केतकर यांनी माझी अधिकृत पंच म्हणून निवड केल्याने, माझे वरचेवर नवबागेत हेलपाटे होऊ लागल्याने व श्री गुरूच्या सान्निध्यात मुक्काम होऊ लागल्याने श्री गुरूंची इत्थंभूत माहिती करून घ्यावी हा छंद लागला. त्यांच्याविषयी माहिती मिळेल तेवढी हृदय संपुटात साठवावी असे वाटून त्या दृष्टीने प्रारंभ झाला. त्या माहितीतूनच पुढे श्री गुरूंचे चरित्र लिहावे हा विचार मात्र चुकूनसुद्धा मनात शिवला नव्हता. सन एकोणीसशे त्रेसष्ट साल उजाडले. गोंदवल्यास श्री ब्रह्मचैतन्याच्या समाधीस्थानी सुवर्ण महोत्सव झाला. श्री गोंदवलेकरांचे प्रोफेसर बेलसरे यांनी लिहिलेले चरित्र वाचण्यात आले आणि असे एखादे श्री गुरूंचे चरित्र आपण लिहावे असा विचार मनात मूळ धरू लागला. तरी पण आपल्याला हे कसं जमेल ही भीती भेडसावीतच होती. चरित्र लिहिणे हे सोपे काम नव्हे, त्याला पुष्कळ हिंडावं लागतं. ज्या महात्म्याचे चरित्र लिहायचं त्याच्याशी संबंध आलेल्या व्यक्तींची गाठ भेट घेऊन अव्वल दर्जाची माहिती मिळवावी लागते. श्री ब्रह्मानंद गुरूचा वास कर्नाटकात, त्यांचा संचार कर्नाटकात, त्यांच्याशी निकट संबंध आलेल्या व्यक्ती कर्नाटकात. श्री गुरूच्या इकडच्या टापूत संचारही कमी, वासही कमी व त्या मानाने निकट संबंध आलेल्या व्यक्तीही कमी. अशा परिस्थितीत हे आपल्याला कसं निभेल अशीच भीती वाटत असे. शिवाय श्री गुरूंनी देह ठेवल्यास पन्नास वर्षाचा कालावधी दरम्यान गेला.
या विभागातील त्यावेळच्या निकट संबंधी व्यक्तीही बहुधा दिवंगत झालेल्या. अशा स्थितीत मनाचा निश्चय होईना. मात्र असे काहीतरी करून त्या रूपाने आपण श्री गुरूंची सेवा करावी असे फार वाटत होते. अशा मनाच्या दोलायमान स्थितीत पूर्णपणे तीन वर्षे गेली. पुन्हा एकोणीसशे सहासष्ट साली मनाने उचल खाल्ली. श्री गुरूंची कानडी चरित्र तरी मिळतात का याच्या शोधास सुरुवात झाली. फक्त ऐंशी पानाचे बेंगलोरला छापलेले, एक दुसरे एक चाळीस पानाचे छापलेले अशी दोन पुस्तके मिळाली. पण ती वाचायची कशी हा प्रश्न उभा राहिला. एकोणीसशे अडतीस एकोणचाळीस साली मी स्वतः शिरहट्टीस पोलीस सब इन्स्पेक्टर असताना सांगली संस्थानच्या विधान परिषदेने वरच्या जागीच्या तालुकाधिकाऱ्यांनी कानडी परीक्षा दिली पाहिजे, न दिल्यास त्यांची पगारवाढ खुंटवण्यात येईल अशी गॅझेट केल्याने मी कानडीचा अभ्यास करून पास झालो. पण ती तयारी तात्पुरती होती. त्यानंतर पंचवीस वर्षांनी जेव्हा मी कानडी चरित्रे वाचू लागलो तेव्हा लवकर अक्षरे कळेनात. कळली तरी ती वाचून वाक्याचा अर्थ नीट समजेना, कारण त्यात असे असंख्य शब्द असत की त्याचा अर्थ मला माहीत असणे सुतराम शक्य नव्हते. त्यामुळे पुन्हा विचार डळमळू लागला. एकोणीसशे सदुसष्ट सालच्या जानेवारी महिन्यात
कै. तात्यासाहेब केतकर.
धनुर्मास नैवेद्यास नवबागेत आले होते. त्यांचा दोन दिवस तिथे मुक्काम होता. अर्थात मीही दोन दिवस तिथे राहिलो. मी जरी जप करीत असे तरी त्रयोदशाक्षरी मंत्र गुरुमुखातून आपल्यास मिळालेला नाही ही रुखरुख मनात कायम होती. बरेच वेळा रामहृदय श्री गुरुमुखातून आपल्यास प्राप्त झालेच आहे, तोच अनुग्रह, वेगळ्या अनुग्रहाची गरज नाही असे मी स्वतःचे समाधान करीत असे, तरी देखील मनाची तळमळ नाहीशी होत नव्हती. अखेरीस धीर करून कैलासवासी केतकर महाराजांना मला त्रयोदशाक्षरी मंत्राचा उपदेश द्यावा अशी मी विनंती केली. त्यांनी ती आनंदाने मान्य केली. समाधीस्थानच्या गाभाऱ्यात पेटीवर बसून त्यांनी मला अनुग्रह दिला. मात्र उपदेश देताना त्यांनी जे मला बजावले ते पक्के ध्यानात आहे. ते म्हणाले, मी अनुग्रह देतोय असे समजू नको बरे बाळ, प्रत्यक्ष ब्रह्मानंद बुवाच तुला अनुग्रह देत आहेत. हे ऐकताच मला गहिवरून आले आणि धन्यताही वाटली. एकोणीसशे सदुसष्ट सालच्या आराधनोत्सवानंतर मी व माझे स्नेही व श्री ब्रह्मानंद संस्थानचे सरपंच गुंडो चिंतामण सहस्रबुद्धे बोलत असताना सुवर्ण महोत्सवाच्या वेळी श्री ब्रह्मानंद गुरूंचे चरित्र प्रसिद्ध करता आले तर बरे होईल असा विषय निघाला. त्यावेळी मीही त्यांना आज बरेच वर्षे हा विचार माझ्या मनात घोळत आहे पण धाडस होत नाही असे म्हटले. बरेच हिंडले पाहिजे, माहिती कशी गोळा होणार असे मी म्हणताच त्याची काळजी करू नका, तुम्ही लिहायला घ्या, मी तुम्हाला मदत करतो असे म्हणून त्यांनी उभारणी दिल्याने मी चरित्र लिहिण्याचे कबूल केले. बेलदडी येथील पुजारी व्यंकणभट्ट रघुनाथ भट्ट अर्चक यांनी लिहिलेले श्री ब्रह्मानंद गुरूंचे कानडी चरित्र उपलब्ध झाले.
तेही लगेच कानडी तज्ज्ञ हुडकण्यास सुरुवात झाली. सांगलीत सरकारी नोकरीत असलेले बिंदू माधव गोविंद सकरी यांना गाठून विनंती केली. त्यांनी तात्काळ मान्य केल्याने त्यांच्याकडे जाऊन एक पुस्तक वाचून त्याची टिपणे तयार केली. ते पुस्तक लहान होते तरी दहा बारा दिवस लागले. त्यानंतर त्यांना सवड नसल्याने दुसऱ्या पुस्तकासाठी सांगली संस्थानात सेशन कोर्टात कारकून असलेले शिरहट्टीचे राहणारे हणमंत व्यंकोबराय उर्फ तमय्या हुलेगिरी यांना विनंती केली. त्यांनीही ती आनंदाने मान्य केली. त्यांच्या मदतीने दुसऱ्या पुस्तकाची टाचणी केली. एवढ्यावरच सुरुवात करणार तोच तोपिन कट्टीस श्री ब्रह्मचैतन्याचे भक्त रामराव पाटील हे श्री गुरूंचे मराठीतून चरित्र प्रसिद्ध करणार असल्याचे समजलं. त्यांच्याशी पत्रव्यवहार करून मी व श्री सहस्रबुद्धे यांनी त्यांची बेळगावात भेट घेतली. त्यांच्याशी चर्चा केली. त्यांचे लिखाण परत करण्याच्या अटीवर वाचण्यास मागून घेतले. त्यांचे परिशीलन करून टाचणे घेऊन त्यांचे लिखाण परत केले. नंतर श्री हुलेगिरी यांच्या मदतीने अर्चकांनी लिहिलेले कानडी चरित्र समग्र वाचून टिपणे काढली. चरित्र मोठे असल्याने त्यात तब्बल दोन महिने लागले. इतकी जमवाजमव झाली तरी पण त्याला श्री ब्रह्मानंद गुरूंचा आशीर्वाद पाहिजे, त्याशिवाय माझ्या हातून पूर्तता होणार नाही असं वाटल्याने मी सहस्रबुद्धे यांना माझा अभिप्राय कळवला. त्यांना ती गोष्ट पटून त्यांनी गुरुभक्त देवस्थानचे सध्याचे पुजारी श्री वामनराव जोशी उर्फ वामन मास्तर यांनी हातात श्रीफळ घेऊन समाधीस्थानी जाऊन पूजेच्या वेळी श्री गुरूंची प्रार्थना करून आशीर्वाद म्हणून माझे पट टाकले. ते स्वीकारून श्री गुरूंना मी नमस्कार केला व तेव्हापासून माझ्या हातून हे कार्य तडीस जाणार असा विश्वास माझ्या मनात उत्पन्न झाला. मग एक सुमुहूर्त पाहून चरित्र लेखनास प्रारंभ झाला. एकोणीसशे सोळा सालापासूनच श्री गुरूंची जी माहिती मिळेल त्याची टाचणी ठेवण्यास मी सुरुवात केली होती. एकोणीसशे अडतीस ते चाळीस तीन वर्षे व त्यानंतर एकोणीसशे एकोणपन्नास साली एक वर्ष मी शिरहट्टीस नोकरीस असताना खूपच बारीक सारीक माहितीची टाचणी केली होती. त्या सर्वांचा व व्यंकटापूरचे व्यवस्थापक श्रीपाद भटजी यांच्याकडून खूपशा मिळालेल्या माहितीचा त्यावेळी मला फारच उपयोग झाला व सतत प्रयत्नांची चिकाटी करून मी ते चार महिन्यात लिहून पूर्ण केले. एवढा खटाटोप करण्याचे कारण म्हणजे आपल्या हातून श्री गुरूंची कोणत्या ना कोणत्या स्वरूपात सेवा व्हावी हा होता. हा झाला परमार्थ. पण याच्याबरोबर सद्गुरूंची अगदी जवळून ओळख व्हावी, त्यांच्या संबंधीचे शक्यतोवर सखोल ज्ञान व्हावे हाही होता. तसेच जे जे आपणासी ठावे ते ते सर्वांसी शिकवावे, शहाणे करुणे सोडावे सकळ जन, या श्री समर्थांच्या उक्तीप्रमाणे त्या सखोल ज्ञानाचा प्रसार श्री गुरूंच्या भक्तात व ईश्वरप्रेमी लोकात करावा हाही एक उद्देश होता व आहे. श्री गुरूंनी समाधी येथे घेतल्यापासून आज गेली पन्नास वर्षे आराधनोत्सव होत आला आहे.
श्री गुरूंना प्रत्यक्ष पाहिलेले, त्यांच्या सहवासाचा लाभ घेतलेले लोक दिवसेंदिवस कालमानाप्रमाणे घटू लागले आहेत. नव्या पिढीतील लोक जरी उत्साहात सहभागी होत असले तरी श्री गुरूंच्या बद्दलच्या माहितीच्या अभावी त्यांच्यात आस्थेचा भाव कमीच आढळतो. हा भाग मराठी भाषा प्रामुख्याने जाणणाऱ्यांचा असल्याने मराठी भाषेत श्री गुरूंचे चरित्र लिहून त्यांच्या हाती दिल्यास ते कुतूहलाने एकदा तरी वाचतील आणि ते तसे त्यांनी वाचावे, हा हे चरित्र लिहिण्याचा उद्देश आहे. ते वाचल्यानंतर जर त्यात काही अनुकरणीय त्यांना वाटल्यास व त्यांनी त्याचे अनुकरण केल्यास त्यांचे कल्याणच होईल. त्याचबरोबर मी घेतलेल्या परिश्रमाचे सार्थक होऊन मला धन्यता वाटेल. आता गुरु का असावा, त्याच्यावर विश्वास का व त्याच्यापासून फायदा काय? श्री ब्रह्मानंद गुरु निर्गुण स्वरूपात जरी असले तरी त्यांचा फायदा आज देखील लोकांना कसा घेता येईल याचे आता माझ्या अल्पमतीप्रमाणे थोडेसे दिग्दर्शन करतो. व्यवहारात आपण पाहतो की शाळेत जाणारा मुलगा आणि घरी पुस्तके वाचून अभ्यास करणारा मुलगा यात महद अंतर असते. घरात अभ्यास करणाऱ्या मुलाने मार्गदर्शन करणाऱ्या कितीही वेगवेगळ्या ग्रंथावरून अभ्यास केला तरी अभ्यासाच्या पुस्तकातील सर्व भागाचे त्याला यथार्थ ज्ञान होत नाही, कारण आधार ग्रंथात जे लिहिले असेल त्यावर त्याला अंधपणाने विसंबून राहावे लागते. ते तसे का अशी जर त्याला शंका आली तर त्याचे निराकरण होऊ शकत नाही. त्याची जिज्ञासा अतृप्त राहते. शाळेत जाणाऱ्या मुलाला गुरुजी ते तसेच का याचे स्पष्टीकरण करून त्याच्या मनात बिंबवतात. त्याच्या हरेक शंकाचे त्याला निरसन करून घेण्यास संधी मिळते. म्हणून गुरु हा पाहिजेच. साध्या गोष्टीत जर गुरूंची आवश्यकता आहे हे आपल्याला पटतं, तर परमार्थ साधनासारख्या ज्याची आपल्याला तोंड ओळखही नसते अशा विषयात गुरुशिवाय कसे चालणार? नुसते ग्रंथ वाचून त्याप्रमाणे जर एखादा परमार्थी वाट चालू लागेल तर त्यातील अनेकानेक अवघड प्रश्नांचा किंवा मार्गाच्या आचरणाचा त्याला सम्यक बोध झालेला नसल्याने हिताच्या ऐवजी त्याचे अनहितच होण्याचा संभव जास्त. गुरु प्रत्येक गोष्ट सुलभ करून शिष्याच्या मगदुराप्रमाणे त्या झेपेल अशा तऱ्हेने समजून सांगतात. एवढेच नव्हे तर आपल्या आचरणाच्या प्रात्यक्षिकाने शिष्यापुढे आदर्श उभा करतात. केवळ गुरु हा एकच शब्द गूढ विद्येचे सम्यक ज्ञान, जगातील मायेची उकल व देहातील अज्ञानाचा नाश करण्यास समर्थ ठरतो. गुरुच्या पादोदकाच्या सेवनाने पापांचे क्षालन होते, ज्ञानाचे तेज वृद्धिंगत होते, संसार समुद्रातून तारते. अज्ञान नाहीसे होण्यासाठी व ज्ञान व वैराग्य प्राप्त होण्यासाठी गुरूंच्या पायाच्या तीर्थाचे सेवन करावे. गुरु पादोदक म्हणजे तीर्थराज प्रयाग तीर्थच होय. गुरुपासून विद्येचा लाभ होतो, पण तो फुकट होत नसतो. त्याला गुरुभक्तीचे पाठबळ आवश्यक आहे. गुरु या शब्दात गु आणि रू हे जे दोन वर्ण आहेत त्यातला गुकार म्हणजे अंधार आणि रुकार म्हणजे मायेचे तेज.
असे असल्याने गुरु म्हणजे अज्ञानाला ग्रासून टाकणारे ब्रह्मच होय. गुकार म्हणजे मायेचे आवरण व रुकार म्हणजे मायेचा नाश करणारे जणू दुसरे ब्रह्मच. गुरु संसाररूपी वृक्षावर चढून नरकात पडू पाहणाऱ्यांचा उद्धार करता असतो. गुरु हा अज्ञानाने अंध झालेल्यांच्या नेत्रात ज्ञानाचे अंजन घालून त्यांना डोळस बनवतो. गुकार म्हणजे गुणातीत व रुकार म्हणजे रूपरहित गुरु हा स्वतः तसा असतो व दुसऱ्यालाही बनवतो. गुरुचे परमपवित्र रूप हे विवेकी चक्षूंना अमृताप्रमाणे भासते, परंतु आंधळा जसा सूर्योदय पाहू शकत नाही तसे अभागी लोक ते गुरुचे रूप पाहण्यास असमर्थ असतात. गुरु हेही चराचर सृष्टी ज्याने सर्वता व्यापली आहे अशा परमात्म्याची भेट घडवून आणतात. गुरुच्या केवळ स्मरणाने ज्ञानोद्भव होऊ शकतो. गुरु हा चैतन्य रूप असतो, स्थावर जंगम सर्व व्यापक असतो. गुरु मुक्ती प्रदाता असतो. अनेकानेक जन्मात संचित झालेल्या सर्व दुष्कृतापराधापासून सोडवणारा असतो. गुरुमूर्तीचे सदैव ध्यान करावे. गुरुचरणाची नित्य पूजा करावी. गुरुचे वाक्य म्हणजे वेदमंत्रच अशी भावना ठेवावी. इतके केल्यानंतर होणारी गुरुकृपा ही मोक्षाप्रत नेते. प्रत्यक्ष परमेश्वर जरी कोपला तरी गुरु तारण्यास शक्त असतो, पण जर का गुरु कोपला तर मात्र आपला वाली कोणी नसतो. अतएव श्री गुरुला अनन्य भावे शरण जावे. गुरु म्हणजेच अखिल सृष्टी. गुरुभक्तीने ज्ञानाचा, विज्ञानाचा सर्वाचा लाभ पदरी पडतो. गुरुची सेवा कशी करायची याचे सम्यक ज्ञान देवादिकांनाही नसते आणि जे गुरुसेवा परांगमुख असतील त्यांनी मुक्तीची आशा सोडावी. गुरु हा मूर्तिमंत आनंद असून त्याचा लाभ दुसऱ्याला करून देणार आहे. गुरु हा सत्यबोध करून ज्ञान देतो. गुरु हा भवरोगावर औषध देणारा वैद्य आहे. गुरुपेक्षा या जगात श्रेष्ठ काहीच नाही. म्हणून गुरुने सांगितलेल्या मार्गानेच जावे. मनाची शुद्धी त्यायोगे करून घ्यावी. गुरुपुढे कधीही टेंभा मिरवू नये. जीवमान असेपर्यंत गुरुच्या स्मरणाचा लोप होऊ देऊ नये. गुरुची कधीही निंदा करू नये. गुरुसमोर कधीही असत्य भाषण करू नये. गुरुच्या कृपाप्रसादाने आत्मारामाचा शोध घ्यावा, तेणेकरून आत्मज्ञान होते. गुरु म्हणजे आपले शरीर, गुरु म्हणजे आपली इंद्रिये, गुरु म्हणजे प्राण, गुरु म्हणजे चित्त, गुरु म्हणजे स्वजन, गुरु म्हणजे बांधव, गुरु म्हणजे माता, गुरु म्हणजे वित्त, गुरु म्हणजे पिता, गुरु म्हणजे आपले कुल यात शंका नाही. तरी तसा एकात्म भाव निर्माण झाला पाहिजे. जप, व्रते, वैकल्ये, तपाचरण हे गुरुच्या संतोषाने सफल होत असते. गुरुवरील अचल भक्ती हे श्रेष्ठ तीर्थ, कारण गुरुच्या पायाच्या अंगठ्यात सर्व तीर्थांचा वास असतो. एवं गुण विशिष्ट श्री गुरूंनी महाराष्ट्रात कृष्णा तटाकी जो वास केला तो केवळ आपल्यासारख्या मुमुक्षूंचा उद्धार व्हावा म्हणूनच ना.
मग त्याचा आपण जास्तीत जास्त लाभ घ्यायला नको का? दिवसेंदिवस या भावनेचा लोप होत असल्याचे दिसून आल्याने त्या भावनेस चालना द्यावी, उजाळा द्यावा या सदहेतूने मी हा सगळा खटाटोप केला आहे. समाधीस्थानाकडे उत्तरोत्तर जास्त स्त्री पुरुष आकर्षिले जावे, त्यांच्या मनात गुरुभक्तीचे बीज रुजावे, त्यापोटी श्री गुरूंच्या गुणांचे निरीक्षण करून त्यांची शिकवण समजून घेऊन ती आचरणात आणण्याचा प्रयत्न करावा व आपले पारमार्थिक हित साधावे, हाच या चरित्रलेखनाचा उद्देश आहे. श्री गुरूंची पूजा अर्चा व्यवस्थित चालावी, आराधनोत्सव व इतर उत्सव थाटाने व्हावेत. ही कार्ये मात्र त्या कामास निरलस बुद्धीने व निरक्षपणाने वाहून घेणारे लोक मिळतील तरच ती सुव्यवस्थित पार पडतील. त्या दृष्टीने लोकमानसाची घडण बनावी व त्या कामी या चरित्र वाचनाचा उपयोग व्हावा या हेतूनेच हा चरित्र लेखनाचा उपक्रम आहे. वाचक हो, तुम्ही म्हणाल की हे सर्व ठीक आहे, ज्यांना उद्धार करून घ्यायचा असेल ते चरित्र वाचून त्यापासून योग्य तो बोध घेऊन आपले उद्दिष्ट साधतील. ज्याला शक्यता आहे तो पूजे अर्चेसाठी हल्ली श्री वामनराव जोशी येऊन राहिले आहेत त्याप्रमाणे आत्मोद्धारासाठी कदाचित येऊन राहण्यास तयारी होईल, पण त्याच्या चरितार्थाची वाट काय? श्री ब्रह्मानंद संस्थानाला असलेले उत्पन्न अगदी तुटपुंजे आहे. त्यातून दैनंदिन पूजा अर्चेचा व नैवेद्याचा खर्चही पूर्णपणे भागवत नाही. आराधनोत्सव तर लोकाश्रयावर चालत असतात. इतर उत्सव बहुधा पंचांचे खिशावर भार टाकूनच पार पाडले जातात. तेव्हा या संबंधाने जर एक कायम निधी उभारला गेला तर त्याच्या व्याजातून हे कार्य करणे सुकर होईल व ती व्यवस्था चिरंतनची होईल. याबाबत मला सुचलेली कल्पना मी येथे नमूद करू इच्छितो. त्याचा सर्वांनी सहानुभूतीने विचार केल्यास ही कार्यवाहीत येईल व सर्व व्यवस्थित पार पडू शकेल. ती अशी: श्री गुरूंना आपल्या आराध्य दैवताला वर्षातून एकदा तरी यथासांग नैवेद्य व्हावा अशी इच्छा किंवा तळमळ कोणास बरे होणार नाही. प्रत्येक दिवशी श्री गुरूंना सुग्रास भोजन म्हणजे नैवेद्य मिळावे असेही सर्वांना वाटणारच. वर्षाचे तीनशे साठ दिवस असतात. असे जर तीनशे साठ भक्त उभे राहिले, अगर उभे करता आले, तर प्रत्येकाच्या नावचा वर्षातून एक दिवस यथास्थित नैवेद्य करता येईल. यासंबंधी आखलेली घटना अशी: नैवेद्यानिमित्त येथे राहणाऱ्या व परगावी राहणाऱ्या माणसांकडे त्या त्यावेळी पैसे मागणे जसे जिकिरीचे, तसेच त्यावेळी मागणी येताच पैसे देणेही त्या त्या माणसांना त्रासाचे होईल. म्हणून प्रत्येक व्यक्तीने एकदाच रोखीने शंभर रुपयाचा निधी पंचांकडे द्यावा व कोणत्या महिन्यातील कोणत्या तिथीस आपला नैवेद्य द्यावा असे वाटते ते कळवावे. तशी नोंद ठेवण्यात येईल. अशा रीतीने छत्तीस हजार रुपयांचा निधी जमेल. ही रक्कम कायमची व्याजात गुंतवण्यात येईल. त्याचे व्याजही किमान शेकडा सहा टक्क्याने धरले तरी एकवीसशे साठ रुपये होईल, म्हणजे दर महिना एकशे ऐंशी रुपये व्याज येईल. दररोज चार रुपये नैवेद्याकडे खर्च केले तरी श्री गुरूंना दररोज भात, वरण, पोळी, भाजी, आमटी, तूप, दही, लिंबू असा नैवेद्य होईल.
हे सर्व व्यवस्थित करण्यासाठी एक मनुष्यही नेमता येईल व त्याला मेहनताना म्हणून राहिलेल्या रुपयातून काही रक्कम देता येईल आणि राहण्यासाठी जागाही मोफत देता येईल. जादा व्याज आल्यास व एकदम धान्य घेण्यात जी रक्कम बचत होईल त्यातून आल्या गेल्याचा थोडा बहुत परामर्श घेता येईल. ज्या व्यक्तींचा ज्या दिवशी नैवेद्य होईल त्याच्याकडे त्याच दिवशी पोस्टाने अंगाऱ्याची एक पुडी व प्रसाद म्हणून साखरेची एक पुडी पाठवण्यात येईल. तरी ही योजना भाविक भक्तांनी मनावर घ्यावी. बराबर या योजनेत आपली नावे नोंदवावी व तितक्याच त्वरेने रक्कम पंचाचे स्वाधीन करून पावती घ्यावी व श्री ब्रह्मानंद संस्थानास चिरस्थायित्व लाभेल अशी व्यवस्था करावी अशी सविनय प्रार्थना आहे. तसेच प्रत्येक भाविकाने श्री ब्रह्मानंद गुरुचे प्रसिद्ध होत असलेले चरित्र खरेदी करून ते वाचावे, त्याची पारायणे करावी, त्यातून श्री गुरूंचे गुण व त्यांची शिकवण समजून घ्यावी, त्याप्रमाणे ते गुण व ती शिकवण आचरणात आणण्याचा तळमळीने आटोकाट प्रयत्न करावा. श्री रामप्रभू त्याचे कल्याण केल्याशिवाय राहणार नाही ही खात्री बाळगावी. माझी कुवत नसताना हे कार्य मी अंगावर घेतले, त्याला कारणीभूत झालेले व वेळोवेळी मला प्रोत्साहन देणारे माझे स्नेही व श्री ब्रह्मानंद संस्थानचे सरपंच श्री गुंडो चिंतामण सहस्रबुद्धे यांचा मी खरोखर ऋणी आहे. त्यांच्या प्रोत्साहनानेच हे कार्य माझ्या हातून पार पडले. त्यांचे आभार मानणे हे माझे आद्य कर्तव्य आहे. मला कानडी पुस्तके वाचून दाखवून त्यातील अर्थाचे मार्गदर्शन करून टाचणी काढण्याचे कामी आपला उद्योग सांभाळून पण माझ्या भिडेखातर वेळात वेळ काढून ज्या श्री बिंदुमाधव गोविंद्र सक्री आणि श्री हनुमंत व्यंकोपराय उर्फ तम्मय्या हुलेगिरे यांनी आत्मीयतेने सहाय्य केले त्यांचेही आभार मानणे माझे कर्तव्य आहे. तेव्हा त्यांचे आभार मानून त्यांच्या कार्याबद्दल मी धन्यता प्रदर्शित करतो. तसेच तोपिनकट्टीहून आमच्या विनंतीस मान देऊन बेळगावास येऊन श्री रामराव पाटील यांनी आपले श्री गुरूंच्या चरित्रावरील लिखाण आमच्या स्वाधीन करून ते वाचण्याची संधी दिली व बऱ्याच प्रसंगानंतर समक्षात चर्चा करून उपकृत केले, त्याबद्दलही त्यांचे आभार मानणे वाजवी असल्याने मी त्यांचे आभार मानतो व त्यांनी आपण स्वतः ते छापण्यास असमर्थ असल्याने तुम्ही स्वतंत्र रीतीने लिहून प्रसिद्ध करा असे प्रांजलपणे सांगितल्याने मी हे काम अंगीकारले, हेही प्रांजलपणे कबूल करतो. श्री रामरावांनी चरित्र छापणार आहे असे म्हटले असते तर मी या उसाभरीत कदापि पडलो नसतो, हे त्रिवार सत्य आहे. गोंदवल्याहून श्री गुरु तेरदळात एकदम कसे गेले, कोणाकडे आणि कोणाच्या मार्फत गेले हे कोडे उलगडत नव्हते. इतर कोणत्याही चरित्रात त्याचा उलगडा नाही, पण ते कोडे उकळण्यास तेरदळाचे पण हल्ली सांगली येथील श्री गजाननाचे देवळाभोवतीच्या पंचायतनातील श्री चिंतामणेश्वराचे पुजारी केशवराव बंक भटजी यांनी आपुलकीने मदत केली आणि माझे समाधान केले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. श्री सद्गुरू ब्रह्मानंद सेवा मंडळ बेलधडी यांनी प्रकाशित केलेल्या कानडी पुस्तकाचे लेखक यांनी माझ्या मराठी चरित्र लेखनाच्या कामी आपल्या पुस्तकाचा खुशाल आधारग्रंथ म्हणून उपयोग करण्यास मुक्तकंठाने परवानगी दिली. त्यातील काही पत्रे वगैरेचा अनुवाद करण्यासही परवानगी दिली. तसेच पुस्तक छापण्याच्या कामी अनाठही खर्च होऊ नये म्हणून आम्हाला पाहिजे असलेल्या फोटोचे ब्लॉक आडेवेडे न घेता आनंदाने दिले, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. कर्नाटक आणि महाराष्ट्रात द्वेष उबाळत असता ती आढी मनात न धरता गुरुबंधू या नात्याने त्यांनी केलेली मदत कौतुकास्पद वाटते. यावरून श्री गुरूंच्या शिकवणीचा त्यांच्या मनावर प्रभाव खास पडला आहे अशी खात्री वाटते. हे सर्व जरी असले तरी श्री गुरूंनी जो प्रसादरूपी आशीर्वाद दिला त्यामुळेच हे कार्य तडीस गेले असे मी मानतो. त्यांच्या पाठबळाशिवाय हे होतेच ना. या यशाचा निम्मा वाटा माझ्या प्रेमळ पत्नीकडे जातो, कारण चरित्र मुदतीत लिहून होण्याबाबत सारखे तिचे माझ्या मागे टुमणे असे. अखेर प्रार्थना एवढीच की वाचकांना या चरित्रात जर काही ग्राह्यांश वाटत असेल तर त्याचे श्रेय सर्वस्वी श्री गुरूच्या प्रेरणेला आहे आणि चुका असतील तर त्याचा धनी मी असे वाचकांनी मानावे व त्यांनी हंसक्षीर न्यायाने चरित्रास अवगाहन करून आपले कल्याण साधावे हीच प्रार्थना. श्री सद्गुरू ब्रह्मानंदार्पणमस्तू. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.